नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना सोडणार नाही, कोणालाच माफ नाही, मुख्यमंत्र्यांनी दिले धनंजय देशमुखांना आश्वासन. शरद पवारांचा मुख्यमंत्री फडणवीसांना फोन, राज्यातील खंडणीच्या प्रकरणावर व्यक्त केली चिंता, ठोस पावले उचलण्याची मागणी. वाल्मिक कराडांच्या अडचणी वाढणार, पोलिसांनी घेतले विष्णू चाटेचे व्हॉइस सॅम्पल, खंडणी प्रकरणी तपासाला वेग. सुरेश धसांनी देवस्थानांच्या जमिनी हडपल्या, प्रभू रामचंद्राच्या नावावरील उतारे आपल्या नावावर केले, लक्ष्मण हाकेंचा आरोप. कोरोना सदृश्य एच एम पी व्ही विषाणूचा नववा रुग्ण मुंबईत आढळला, सहा महिन्यांच्या मुलीला लागण. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबतचा शासन आदेश जारी, आदेश उदय सामंतांकडे सुपूर्द. आणि बुलढाण्यातील काही गावात टक्कल व्हायरसचे थैमान, अवघ्या तीनच दिवसात टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर येथील महावितरण उपकार्यकारी अभियंत्याच्या रिकाम्या खुर्चीला आज हार घालून किल्ले धारूर येथील शेतकऱ्यांनी आपला निषेध नोंदवला. चिंचपूर रोड शिवारातील शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीस तासाला एक दिवस वीज पुरवठा होतो. वीस दिवसापूर्वीच वीज पुरवठा सुरळीत केला जाईल असे सांगण्यात आले होते, परंतु अद्यापही वीज पुरवठा सुरळीत न झाल्याने शेकडो शेतकरी आज कार्यालयात जमा झाले असता एकही अधिकारी कार्यालयात हजर नव्हता. मोबाईलवरून संपर्क साधला असता मोरे यांनी तीन दिवसांसाठी ट्रेनिंगला गेलो असल्याचे सांगितले, तर जोगदंड यांनी माझ्याकडे बळेच अतिरिक्त पदभार दिलेला आहे म्हणत हात झटकले. शेवटी शेतकऱ्यांनी उपअभियंत्याच्या रिकाम्या खुर्चीला हार घालून निषेध नोंदवला. येत्या दहा तारखेपर्यंत वीज पुरवठा पूर्ववत केला नाही तर कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी एका निवेदनाद्वारे यावेळी दिला. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. दिनांक तेवीस डिसेंबर रोजी भोपाळ येथे पार पडलेल्या सदुसष्टाव्या राष्ट्रीय शूटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत इंजिनियर संध्या नवनाथ फरताडे यांनी सहाशे चोपन्न पैकी सहाशे आठ गुण मिळवून नेत्रदीपक अशी कामगिरी केली. त्यांनी यापूर्वीही केरळ येथील तिरुअनंतपुरम येथे संपन्न झालेल्या पासष्टाव्या राष्ट्रीय शूटिंग स्पर्धेत तसेच दिल्ली येथे पार पडलेल्या सहासष्टाव्या राष्ट्रीय शूटिंग स्पर्धेतही सहभाग नोंदवला होता. त्यांचे प्रशिक्षण शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी पुणे येथे चालू आहे. त्यांच्या या यशाबद्दल प्रशिक्षिका ऑलिम्पिक विजेत्या अंजली भागवत यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
बीड जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या आवारातील एका झाडाला गळफास घेऊन पोलीस कर्मचारी अनंत मारुती इंगळे राहणार कळम आंबा तालुका केज जिल्हा बीड यांनी आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार अनंत इंगळे हे पोलीस वसाहतीत राहत होते, तर त्यांची ड्युटी सध्या पोलीस मुख्यालयात होती. बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मुख्यालयाच्या आवारातील एका आवळ्याच्या झाडाला त्यांचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा करून आनंद इंगळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवून दिला. इंगळे यांनी आत्महत्या का केली याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. परंतु अनंत इंगळे हे सरपंच संतोष देशमुख हत्येच्या तपासासाठी नेमण्यात आलेल्या एस आय टी पथकामध्ये सामील होते, परंतु त्यांच्यावर आरोप करण्यात आल्यामुळे त्यांना एस आय टी पथकामधून वगळण्यात आले होते. आणि आता बातमी लाचखोर लिपिकाची. बीड जिल्ह्यातील लाचखोरी काही केल्या कमी होण्याचे नाव घेत नाही. दिवसेंदिवस लाचखोरांची संख्या वाढतच असून हे लाचखोर एसीबीच्या जाळ्यात अडकले जात आहेत. आज बीडच्या माध्यमिक शिक्षण विभागातील वरिष्ठ लिपिक संतोष कुडके यास पन्नास हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. सेवानिवृत्त मुख्याध्यापकाचे सेवानिवृत्तीचे लाभ मिळवण्यासाठी फाईल पुढे पाठविण्यासाठी नव्वद हजार रुपयाच्या लाचेची मागणी करण्यात आली होती. यातील पहिला टप्पा म्हणून चाळीस हजार रुपये घेण्यात आले होते. त्यानंतर आज दुसरा टप्पा पन्नास हजार रुपये घेताना ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई बीड एसीबीचे पोलीस उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमने केली असून या कारवाईने बीड जिल्ह्यातील शिक्षण विभागात एकच खळबळ उडाली आहे. आणि आता बातमी पाहूयात बीडच्या जीवनज्योत हॉस्पिटलचे डॉक्टर अनिल कुमार सानप यांनी रुग्णाला दिलेल्या जीवदानाबद्दलची. केज तालुक्यातील मस्साजोग येथील विजयमाला दासू मुंडे वय साठ वर्षे या महिलेने आपल्या डाव्या बाजूच्या किडनीमधील सहा बाय पाच बाय सहा आकाराच्या गोळ्यामुळे अत्यंत अत्यवस्थेत जीवनज्योत हॉस्पिटल शिवाजीनगर बीड येथे पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर अनिल कुमार सानप यांना दाखवले असता तिचे निदान करण्यात आले व दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर अनिल कुमार सानप यांनी तिच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करून तिच्या पोटातील डाव्या किडनी व किडनीच्या खालच्या भागातून उद्भवलेला गोळा असा एकत्रितरित्या पंधरा बाय आठ सेमीचा गोळा काढून रुग्णास जीवदान दिले. तर सदरील गोळा हा पुढील तपासणीकरिता पाठवला असून त्यानुसार पुढील उपचार करण्यात येणार असल्याचे डॉक्टर सानप यांनी सांगितले. या शस्त्रक्रियेदरम्यान भूलतज्ज्ञ म्हणून डॉक्टर उषा ढगे व डॉक्टर बालासाहेब घनगाव यांनी मदत केली, तर डॉक्टर किरण सवाशे, डॉक्टर यशवंत लोणकर यांनी हृदयरोग तज्ज्ञांची मोलाची कामगिरी पार पडली. जीवनज्योत हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या जटिल शस्त्रक्रिया पार पाडल्या जातात. डॉक्टर अनिल कुमार सानप हे गेल्या एकोणीस वर्षांपासून सर्जन म्हणून बीडमध्ये सेवा देत आहेत.
लाईफलाईन हॉस्पिटल येथे गेल्या अठरा वर्षे रुग्णसेवा केल्यानंतर त्यांनी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून शिवाजीनगर बीड येथे आपल्या सहकाऱ्यांसमवेत सर्व सुविधांनी युक्त अद्ययावत असे जीवनज्योत नावाचे हॉस्पिटल उभारून रुग्णसेवा देत आहेत. या ठिकाणी सर्जरी विभाग, मेडिसिन विभाग, ऑर्थोपेडिक विभाग, ट्रॉमा सेंटर, सुसज्ज I C U, चोवीस तास कार्यरत अपघात विभाग, सी टी स्कॅन, त्वचा व गुप्तरोग विभाग, आहार व पोषण तज्ज्ञ अशा सर्व प्रकारच्या सुविधा एकाच छताखाली मिळत आहेत. तर सर्जरी विभागाअंतर्गत सुसज्ज असा जळीत रुग्ण विभाग व दुर्बिणीद्वारे पोटाची व अन्ननलिकेची तपासणी आणि शस्त्रक्रिया अशा सुविधांचा अंतर्भाव आहे. महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना राज्य शासन विविध योजनेअंतर्गत आधार देण्याचे काम करत आहे, परंतु या योजनांचा लाभ नकली कामगारच घेत असल्याने महाराष्ट्र कामगार सेना, भ्रष्टाचार विरोधी संघटना, बहुजन पॅंथर सेना व भटक्या विमुक्त जाती संघटना असे संयुक्तपणे बांधकाम कामगार हक्क व न्याय संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, उपाध्यक्ष गणेश बोड्डू, सचिव सुहेल शेख, सहसचिव वामन निंबाळकर, महिला प्रतिनिधी रेखा आडकी व वैशाली बनसोडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीच्या वतीने मागण्यांचे निवेदन दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी यांना व सहाय्यक कामगार आयुक्त यांना देण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. वीर शिवशंभू संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त शिवशंभू गौरव पुरस्कार वितरण सोहळा दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून माँसाहेब जिजाऊंचे वंशज श्री शिवाजीराव राजे जाधव, विधान परिषद विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे, खासदार अमोल कोल्हे, सरपंच जालिंदर सीताराम गागरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्री भीमरावदादा हत्ती आंबिरे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने हजेरी लावावी अशी विनंती वीर शिवशंभू संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संभाजी पाटील वरपडे यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.